मी डॉक्टर प्रियंका गोरख राख, मी अ, इथे BJ Medical College अ, म- पुणे इथे मी ज्युनियर रेसिडेंट डॉक्टर आहे. आता दुसऱ्या वर्षाला शिकत आहे. मी खूप वेळा एचओडी आणि डीन सरांना पण डी- म्हणजे मेंटल हॅरासमेंट वगैरे होत आहे, फिजिकल आणि सोशल, त्याच्याबद्दल पण मी कंप्लेंट केलेली आहे. तरी पण काहीही रिस्पॉन्स त्यांच्याकडून आलेला नाही आहे. लेखी त्यांनी ब- लेखी पण मी तक्रार केलेली आहे आणि त्याच्यानंतर पण त्यांनी अ, काही रिस्पॉन्स नाही दिलेला. माझी छोटी बहिणीच्या डेथ नंतर त्यांनी कॉलेजमध्ये मला पोस्ट ट्रॉमॅटिक सायकॅट्रिक डिसऑर्डर आहे, सायको आहे, खूप वेळा बोललं गेलं. नंतर कंप्लेंट केल्यानंतर पेपरला आल्यामुळे त्यांनी मला माझं पीजी सीट सोडा असं पण सांगितलेलं आणि पीजी सीट सोडण्यासाठी माझ्याकडे पैसे नाही आहे पेनल्टी भरण्यासाठी. आणि आता परत मी त्याच्यानंतर हा जो त्रास होता, अकॅडमिक प्रोसिजर न देणं, अब्युजिंग करणं, टॉक्सिसिटी, बाहेर हाकलणं डिब्बा म्हणजे ओटी मधून, खूप वेळा रागवणं आणि अब्युजिंग वर्ड यूज करणं. आणि जे प्रोफेसर आहेत न- ते पण मला म्हणजे डायरेक्टली ओरडायचे, कोणाचाच रिस्पॉन्स न करता. आणि अं, म्हणजे अं, चुक चुकी नसताना माझी तरी पण मला बाहेर हाकललं जातं. आणि कॉलेजमध्ये पण खूप सगळ्या गोष्टी अवेलेबल नाही नाही आहेत. तर मग एचओडीचं म्हणणं असं की किंवा सिनियरचं की तुम्ही इकडून जाऊन चोरून आणा, तिकडून जाऊन चोरून आणा. आज डॉक्टर आहेत की चोर आहेत हे पण कळत नाही आहे. मेंटली हॅरास केलं जात आहे. ग- सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतःच घेऊन या. आणि म- त्याच्यामध्ये मला अ, मी मेंटल फिटनेस म्हणजे मला अँझायटी आणि पाल्पिटेशन सुरू झालेलं, ह्याच्यासाठी मी मॅडमला पण इन्फॉर्म केलेलं होतं आणि थोडी जे सायकॅट्रिक डिपार्टमेंटचे आहेत त्यांना पण मी इन्फॉर्म केलं. त्यां- त्यांच्याशी जाऊन मी काउन्सिलिंग पण करत आहे, मी बाहेर कन्सल्टेशन पण करत आहे. स्टील सरांनी दोनदा फिटनेस देऊन, तीनदा फिटनेस देऊनही डॉक्टर शिंदे मॅडम आणि डीन सरांनी डीएमआरई मध्ये कळवलं की मी
ए, राजे, दोन मिनिटं झाले.
मी डीएम म्हणजे मी मेंटली म्हणजे माझी मेंटल कंडिशन खराब आहे आणि मी काम करू शकत नाहीये म्हणून. जानेवारी पासून जर कंप्लेंट केल्या जातात की मी मेंटली मेंटल कंडिशन खराब आहे, मी काम नाही करू शकत आहे, तर मला हे बोलायचं आहे, जर तुम्हाला वाटत आहे तुम्ही पेशंटची हेल्थ का रिस्कमध्ये टाकतात आहे? जर मी जर ड्रग लोड करत आहे, रोज मी पेशंट पाहत आहे, मी केस मॅनेज करत आहे ॲनेस्थेटिक एकटी, रात्री पण किंवा दिवसा पण ईडी असेल त्या त्यावेळेस, तर जर पेशंटला काही झालं तर चुकून ड्रग गेल ड्रग गेलं, पेशंटची डेथ झाली तर ही रिस्पॉन्सिबिलिटी नाहीये, पण पेशंटला हा म्हणजे लाईफ त्याची चालली जाईल ना लोकांनी करून. याच्यासाठी काही मग त्यांनी इन्फॉर्म माझ्या पॅरेंट्सला करायला हवं की इन्स्पाईट की ते डीएमआरई ला लेटर पाठवतात दोन तीन महिन्यापासून आणि डीएमआरई मध्ये पण मला रिस्पॉन्स नाही आलाय. डीएमआरई मध्ये पण तिथून हसून पाठवलं की ठीक आहे, तुला अकॅडमिक प्रोसिजर नाही मिळत आहे ना तर नाही, नंतर तू तीन वर्ष झाल्यानंतर तू अकॅडमिक प्रोसिजर शिक. हे डायरेक्ट तर ते रिस्पॉन्स.
काय काय मागणी आहे?
हा, मागणी अशी आहे की हे जे आहे ना ते थांबवा.
मागणी काय?
हर एक हर टायमिंगला ना, हर वर्षी ना ते अॅनेस्थेशिया डिपार्टमेंट जे बीजे मेडिकल कॉलेजचं आहे ना त्याच्यामध्ये जे अ, म्हणजे त्यांचं जे आहे ना रुल्स वगैरे, त्याच्यामुळे टॉक्सिसिटीमुळे जे निगेटिव्ह ऍटमॉस्फिअर आहे किंवा एन्व्हायरमेंट आहे, त्याच्यामुळे रेसिडेंट डॉक्टर खूप सगळे सोडून जातात. काय ज्यांच्याकडे पैसे आहेत ते पैसे हे करतात किंवा असे सोडून जातात, ते आले पण नाही आणखीन. आणि मला जो मेंटली खूप जास्त त्रास होत आहे, मला तो त्रास दिला जात आहे, प्लीज हा तो थांबवा आणि त्यांच्या अगेन्स्ट जे आहे ते स्ट्रिक्ट ऍक्शन घ्या की हे पुढे भविष्यात नाही घडलं पाहिजे म्हणून कोणत्या स्टुडंट सोबत.
असं काही आहे का ज्यांच्याकडे पैसा आहे, त्याला आलेले त्यांना?
नाही आ- आ- नाही, असं नाही.